बागलाण तालुक्यातील सकाळी अकरा वाजेच्या सुमारास नामपूर-सटाणा रोडवर एस ताराचंद यांच्या कांद्याच्या शेडजवळ एक भीषण मोटार अपघात घडला. बावीस वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झाला तर अन्य एक जण गंभीर जखमी झाला. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. राहुल संजय गायकवाड, वय वर्षे बावीस, राहणार खिरमाणे, तालुका सटाणा असे मृत तरुणाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार राहुल गायकवाड आणि लक्ष्मण अशोक गायकवाड, वय वर्षे पंचवीस, राहणार खिरमाणे, तालुका सटाणा हे दोघे त्यांच्या मोटारसायकलवरून नामपूरकडे जात होते. त्याचवेळी त्यांची मोटारसायकल आणि एका ट्रॅक्टरमध्ये जोरदार धडक झाली. या अपघातात राहुल गायकवाड यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. लक्ष्मण गायकवाड यांच्या डोक्यालाही मार लागला असून ते जखमी झाले आहेत. अपघातानंतर तातडीने रुग्णवाहिकेने दोघांनाही नामपूर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे डॉक्टर नेहा देशपांडे यांनी तपासणी करून दुपारी सव्वा बारा वाजता राहुल गायकवाड यांना मृत घोषित केले. या घटनेची माहिती विलास रामदास बागुल, वर्षे सदोतीस यांनी जायखेडा पोलीस ठाण्यात दिली आहे. पोलिसांनी मोटर अपघात अंतर्गत गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप चेडे करत आहेत. अपघातानंतर काही काळ स्थानिकांनी रास्ता रोको केला होता, परंतु पोलिसांनी मध्यस्थी करत आणि परिस्थितीचे गांभीर्य समजावून दिल्यानंतर सहमतीने मार्ग मोकळा करण्यात आलाय. PrabandhBhumi महाराष्ट्रासाठी विभागीय संपादक चेतन दानीसह विशाल बच्छाव, जायखेडा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.